मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनामध्ये जेव्हाही आपल्याला एकटे चालायचे असेल तर नक्कीच आपण यशस्वी होऊ की नाही याची चिंता आपल्याला सतावत असते आणि एकटे चालायचे म्हटले तर आपण घाबरतो, आपण समोर जाण्याचे धाडस करत नाही. अशीच अवस्था आपली निर्माण झाली असेल आणि आपल्याला वाटत असेल की आपण एकटे चालू शकत नाही, एकटे समोर जाऊन प्रयत्न करू शकत नाही, भीती किंवा घाबरटपणा आपल्यात आलेला असतो. अशावेळी एक सत्य आपण जाणून घ्या, नक्कीच यातून आपली ही भीती, आपला हा घाबरटपणा निघून जाईल. मित्रांनो, जेव्हाही मोठी समस्या येते तर या समस्येच्या वेळी आजूबाजूचे सर्व व्यक्ती ह्या आपल्यापासून दूर जातात. पण जेव्हा आपल्याला समस्या ही मोठ्या प्रमाणात भेडसावते तर स्वतः एकट्याला जाऊन त्या समस्येला टॅकल करावं लागते किंवा त्या समस्येमधून मार्ग काढावा लागतो आणि ही समस्या एकटाच व्यक्ती सोडवताना आपल्याला दिसून येतो. म्हणून ही पहिली गोष्ट आपण जाणून घ्यावी की कितीही मोठी समस्या असली तर ती फेस एकाच व्यक्तीने केलेली दिसून येते. मित्रांनो, स्मशानभूमी आपण पाहिलेली असेल. मरणारा व्यक्ती किंवा मेलेला व्यक्ती हा स्मशानभूमीमध्ये एकटा जळत राहतो, तिथे कोणीही असत नाही. म्हणून आपण एकटे जरी असाल तर नक्कीच आपण समोर जाण्यासाठी घाबरू नका. मित्रांनो, तिसरा घटक आहे तो म्हणजे शिखर. जेव्हाही त्या उंच शिखराकडे आपण बघतो तर खूप लांब आपल्याला तो दिसून येतो. आपल्याकडून होणार किंवा नाही, आपण चढू शकणार किंवा नाही, तर असेच आपल्याला वाटत असते. पण एखादा कुठला तरी व्यक्ती त्या उंच शिखरावर चढलेला आपल्याला दिसतो, पण ते त्याने एकट्यानेच केलेले प्रयत्न आहे आणि त्याचमुळे तो त्या ठिकाणी जाऊ शकला. मित्रांनो, सिंहासनसुद्धा आपण बघितलेले असेल. सिंहासनाच्या ठिकाणी सुद्धा एकटाच व्यक्ती बसतो, तिथे दुसरा व्यक्ती नसतो. मित्रांनो, आपण चार गोष्टी बघितलेल्या आहे. एक म्हणजे समस्या, दुसरी म्हणजे स्मशानभूमी, तिसरी म्हणजे शिखर आणि चौथे म्हणजे सिंहासन.
चारही गोष्टीच्या ठिकाणी व्यक्ती एकटाच असलेला दिसून येतो. मित्रांनो, हे जर आपण सत्य लक्षात घेतले तर नक्कीच आपल्याला एकटे म्हणून किंवा एकट्याहून समोर जाण्यासाठी नक्कीच भीती वाटणार नाही. कारण आपल्याला जिंकायचे असेल, आपल्याला सुखी समाधानी जीवन स्वतःचे स्वतःला ठेवायचे असेल तर नक्कीच स्वतःहूनच एकटे होऊनच आपल्याला समोर जावे लागेल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.